श्रीमद्भागवत महापुराणम स्कंद 7वा अध्याय 5वा हिरण्यकश्यपूकडून प्रल्हादाच्या वधाचे प्रयत्न. नारद म्हणतात, भगवान शुकाचार्यांना दैत्यांनी आपले पुरोहित म्हणून नेमले होते. शंड आणि अमर्क असे त्यांचे दोन पुत्र होते. ते दोघे राजवाड्याजवळ राहून हिरण्यकश्यपूने पाठवलेल्या नीतिनिपुण बालक प्रल्हाद आणि दुसऱ्या शिकवण्याजोग्या दैत्यांच्या मुलांना राजनीती इत्यादी शिकवत असत. गुरुजींनी शिकवलेला पाठ ऐकून प्रल्हाद जसाचा तसा म्हणून दाखवी. परंतु मनापासून त्याला ते आवडत नसे, कारण त्या शिक्षणात आपले आणि दुसऱ्याचे असा खोटा दुराग्रह असे. युधिष्ठिरा, हिरण्यकश्यपूने एके दिवशी आपल्या पुत्राला मांडीवर घेऊन विचारले की, बाळा, तुला कोणती गोष्ट चांगली वाटते ती सांग पाहू. प्रल्हाद म्हणाला, तात, मी आणि माझे या खोट्या आग्रहाने संसारातील प्राणी नेहमी उद्विग्न असतात. त्यांच्यासाठी मी हेच योग्य समजतो की त्यांनी आपल्या अधःपतनाचे मूळ कारण गवताने झाकलेल्या अंधाराच्या विहिरीप्रमाणे असणाऱ्या या घराचा त्याग करून वनात निघून जावे आणि भगवान श्रीहरींना शरण जावे. नारद म्हणतात, नारदाच्या तोंडून शत्रुपक्षाच्या प्रशंसेची गोष्ट ऐकून हिरण्यकश्यप उपहासाने हसला आणि म्हणाला, दुसऱ्याच्या सांगण्यावरून लहान मुलाची बुद्धी अशीच बिघडते. गुरुजींच्या घरी विष्णूचे भक्त काही ब्राह्मण गुप्तपणे राहत असावेत. मुलांचा बुद्धिभेद होणार नाही यासाठी त्यांच्यावर नजर ठेवली पाहिजे. जेव्हा प्रल्हादाला गुरुजींच्या घरी पोचविले तेव्हा पुरोहितांनी त्यांची प्रशंसा करून समोपचाराने गोड शब्दात विचारले, कुमार प्रल्हादा, तुझे कल्याण असो. अगदी खरे खरे सांग हं, खोटे बोलू नकोस. तुझी बुद्धी अशी उलटी कशी झाली? दुसऱ्या कोण्या मुलाची तर बुद्धी अशी नाही. हे कुलनंदन प्रल्हादा, सांग बरे मुला. आम्ही तुझे गुरुजन हे जाणू इच्छितो की तुझी बुद्धी आपणहून अशी आहे की तुला दुसऱ्या कुणी भडकावले? प्रल्हाद म्हणाला, ज्याच्या मायेमुळे ज्या माणसाची बुद्धी मोहाने ग्रस्त झाली आहे त्याच्याच मी तूपणाचा खोटा दुराग्रह झालेला दिसतो. त्या मायापती भगवंतांना मी नमस्कार करतो. हे ते भगवान जेव्हा कृपा करतात तेव्हा माणसाची पशुबुद्धी नष्ट होते. या पशुबुद्धीमुळेच हा मी व हा परका अशा खोट्यांचा प्रकारचा खोटा भेदभाव निर्माण होतो. तोच परमात्मा या आत्मा आहे. आपल्या आणि दुसऱ्याचा असा भेद निर्माण करून अज्ञानी लोक त्याचेच वर्णन करतात. त्याचे हे न जाणून घेणेही योग्यच आहे, कारण त्या
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.